आपण pandhrpur मध्ये सासरवाडीला आलेलो होतो. इथून आज रविवार आहे आणि सातारा रोडला balumama चं ठामका आहे. आपण balumama च्या ठामक्यावरती आज रविवारच्या निमित्त दर्शनासाठी जाणार आहे. आपण घरनं निघा निघणार आहे. आमची मंडळी गावाकडं आहे, तनाळीला तिच्या मामाजीकडे. आपण सासरवाडीला आलतो जरा कामानिमित्त, काल बाहेर साताऱ्याला गेलो होतो. तर आपण दर्शनासाठी जाणार आहे. नक्कीच आपण तिथं व्हिडिओ अपलोड करू. दर्शनासाठी <clears throat> गर्दी आहे वाहनांची, बघू शकता तुम्ही गर्दी किती झालेली आहे. balumama चं ठामका आहे इथं मस्त पैकी. श्री संत सद्गुरू balumama प्रसन्न. गाड्या, गर्दी, वाहनं. अजून टाईम आहे पूजेला, साडेदहा वाजता पूजा असते, तरी बी गर्दी भरपूर झालेली आहे.
चला पटकन बाहेर जा. रिक्षा घेऊन आले.
balumama च्या मंदिरामध्ये आलेलो बघा तुम्ही, बघू शकता तुम्ही डायरेक्ट. balumama च्या ठामक्यावर आलो होतो, खूप गर्दी जमली आहे. दर्शनाला गेलो होतो, तिथून येतानाच सातारा रोडच्या बाजूलाच आहे ना तुकाराम महाराजाची पालखी इथं ठामका आहे ही. हो का, बघू शकता तुम्ही, सद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी स्थळ आहे हे वाखरीमध्ये. आपण balumama च्या ठामक्यावर गेलो होतो दर्शनासाठी, तिथून तुम्हाला इथे बी आलतो दर्शनासाठी, म्हणलं तुम्हाला लोकेशन दाखवावं. हे बघा कसं एकदम मंडप आणि मस्त बघू शकता तुम्ही.